वैकुंठाचे रंग फुलांचो शुद्ध बीजा पोटी,
शुद्ध बीजा पोटी, शुद्ध बीजा पोटी,
शुद्ध बीजा पोटी, शुद्ध बीजा पोटी,
शुद्ध बीजा पोटी, शुद्ध बीजा पोटी,
फळे रसाळ गोमटी,
फळे रसाळ गोमटी, फळे रसाळ गोमटी,
मुखे अमृताची
वाणी, मुखे अमृताची वाणी.
शेवटच्या काळामध्ये तर त्यांनी अखंड पंढरीची वारी केली. अखंड म्हणजे आषाढी, कार्तिकी, चैत्री असेल, माहीवारी असेल, या तर महत्वाच्या वारी आहेत. पण शेवटी म्हणतात ना, शेवटच्या काळामध्ये अखंड वारी करायचं त्यांनी संकल्प केला. अखंड वारी कशी? देहूतनं द्वादशीला निघायचं, देहूची वारी देहूतनं निघायचं आणि इकडं दशमीला पंढरीला पोचायचं, पंढरीतनं परत द्वादशी करून निघायचं, परत देहूला पोचायचं, असं थांबायचंच नाही. याला अखंड वारी म्हटलेलं. अखंड वारी केली. शेवटी शेवटी किती जरी केलं तरी हा देह कसा आहे? हा देह नाशिवंत, मलमूत्रांचा बांधा, हा नाशिवंत देह आहे. देहानं शेवटी क्रियाशीलता देहाची ज्यावेळेस संपायला लागते ना, त्यावेळेस सुद्धा देह परमार्थामध्ये काय होतो, हा तुम्हाला मला सहाय्य करू शकत नाही. म्हणून कथेची सामुग्री देहावसानावरी नको जाऊ देऊ भंगा गात्रे माझी पांडुरंगा. विश्वंभर बाबांना वाटतंय की अजून मला तारुण्य यावं, कशासाठी? तर देवाच्या सेवेसाठी. पण शेवटी हा मृत्यूलोकाचा नियम आहे हो. विश्वंभर बाबा थकले. अंतकरणामध्ये भगवंताविषयी असलेली करुणा उत्पन्न झाली. पांडुरंग परमात्म्याला विश्वंभर बाबा म्हणतात, अरे देवा, माझा काय असा दोष आहे की तुझ्यापासून माझं हे अंतर, तू मला का दुरावलास, माझ्या हातून का तुझी सेवा घडत नाही? देवाने सांगितलं, आता काळजी करू नका, आता मीच तुमच्या सेवेला येणार आहे. स्वप्नामध्ये दृष्टांत दिला विश्वंभर बाबांच्या.
तुमच्या असणाऱ्या गावाच्या बाहेर शेतामध्ये ज्या ठिकाणी तुळशी आणि बुक्का असं ज्या ठिकाणी तुम्हाला त्या वस्तू दिसतील त्या ठिकाणी तुम्ही काय करा, हा मी त्या रूपात तिथं प्रगट झालोय. मग दुसऱ्या दिवशी काही लोकांना सांगितलं की मला असा असा स्वप्नामध्ये दृष्टांत झालेला आहे, म्हणून देहू गावातून दिंडी घेऊन ते त्या तुळशीच्या वनामध्ये गेले आणि त्या ठिकाणी पाहिल्यानंतर पाहतात काय त्या ठिकाणी बुक्का तुळस असं ते वन असल्यामुळे त्या ठिकाणी त्यांनी उत्खनन केलं. पाहतात तर साक्षात पांडुरंग परमात्मा त्या ठिकाणी स्वयंभू प्रगट झालेले आहे. आता माझ्याकडे तुम्हाला यायची आवश्यकता नाही, आता मीच तुमच्याकडे आलो, म्हणून स्वयंभू पांडुरंग आहे. आज देहूमध्ये आपण तिथं गेल्यानंतर पाहिलं तर लक्षात येईल स्वयंभू पांडुरंग आहे. म्हणून आज सुद्धा पहा, शुद्ध वारी ही पंढरपूरची वारी आहे, वद्य वारी ही संतांची वारी असते. म्हणून आज सुद्धा आळंदीतून शुद्ध वारीला सगळे वारकरी कुठे जातात? देहूला जातात. शुद्ध वारी त्या ठिकाणी, कारण देव त्या ठिकाणी आलेला आहे. आणि वद्य वारी माऊलींची वारी आहे. म्हणजे अशा पद्धतीनं अहो साक्षात देवच त्या घरामध्ये आलेला आहे. विश्वंभर बाबांचं कार्य, विश्वंभर बाबांचं जे काही सेवा करण्याचं कार्यकाळ होता तो संपूर्ण गेला. त्यांच्यानंतर येणाऱ्या पुढच्या पिढीमध्ये देखील परमा तुझे चरण सेवा
पांडुरंगा तुझी चरण सेवा, पांडुरंगा तुझी चरण सेवा.
माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, माझ्या वडिलांची मिरासी गा देवा,
माझ्या वडिलांचे मिरासी गा देवा, माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, माझ्या वडिलांचे मिरासी गा देवा, माझ्या वडिलांची मिरासी गा देवा.
तुझे चरण सेवा पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा,
तुझी चरण सेवा पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा,
तुझी चरण सेवा पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा. उपवास पारणे राखीला दारवंटा, उपवास पारणे राखीला दारवंटा, उपवास पारणे राखीला दारवंटा, उपवास पारणे राखीला दारवंटा.
तुझी चरण सेवा
पांडुरंगा,
तुझी चरण सेवा पांडुरंगा,
तुझी चरण सेवा
पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा.
उपवास पारणे राखीला दारवंटा, उपवास पारणे राखीला
दारवंटा,
उपवास पारणे राखीला दारवंटा,
उपवास पारणे राखीला दारवंटा.
सात पिढ्या हे उपाय या जगामध्ये सर्वात श्रेष्ठ धन कोणतं तर परमार्थ नावाचं धन आहे. आणि हे सर्वश्रेष्ठ धन महाराजांच्या घरी होतं. म्हणून महाराज म्हणतात, माझ्या माझ्या वडिलांची मिरासिगा देवा. वडिलांची म्हणजे पिढ्यामध्ये जेवढे श्रेष्ठ पुरुष होऊन गेले ते सगळे वडील. येथ वडील जे जे करती तया नाम धर्म ठेविती, तेच येरानुष्ठिती सामान्य. मग कोणते वडील? परत पुढे ज्ञानोबाराया विश्लेषण करतात. वडील कोण? श्रुती स्मृतीचे अर्थ आपणची होऊनी मूर्त, अनुष्ठाने जगात येत वडील जी, त्या माझ्या वडिलांची मिरास. कारण केवळ परमार्थाचा अवडंबर नाही आमच्यामध्ये. परमार्थ हा जातीवंत परमार्थ. तुका म्हणे येथे पाहिजे जातीचे इरागा बाळाचे का म्हणून. एवढी परंपरा जर आजपर्यंत या ठिकाणी चालत आली आहे, श्रेष्ठ परंपरा मिरासी म्हणतात. मिरासीचा काय अर्थ हो? मिरासी म्हणजे जहागीर. जहागीर वाड वडिलांनी कष्टानं उभं केलेली हा जी संपत्ती असते ना त्याला जहागीर म्हणतात. जहागीर, याला जहागिरी म्हटलं. आमच्या वाड वडिलांची ही जहागीर आहे, एवढं महाराज अभिमानानं सांगतात. आणि केवळ त्याच्यासाठीच ही परंपरा, तो परमार्थ टिकवण्यासाठी ते आयुष्य व्यतीत करतात. कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती हो महाराजांच्या जीवनामध्ये, सगळं काही होतं. परमार्थ सेवा तर आलीच होती, पण परंपरेनं चालत आलेला सावकारीचा व्यवसाय होता. धनधान्य संपत्ती याचीही विपुलता होती. पण म्हणतात ना, हे केवळ माणसाचं जीवन हे दुःख भोगण्यासाठीच आहे. कोणी असो, संतांच्या पासून तुम्हा आम्हाला दुःखाशिवाय जीवनामध्ये प्राप्त झालं नाही. जगाचं कल्याण करत असताना, जगाचं हित करत असताना पहिल्यांदा दुःखाचे डोंगर पार करावे लागतात. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात ना, तुका म्हणे तुझा न पडावा विसर, दुःखाचे डोंगर आले तरी. का तर तुमच्या आमच्या हितासाठी.
या न्यायानं संतांनी सगळं दुःख सहन केलं. पण दुःख सहन करत असताना तुम्ही आम्ही दुःख सहन करतो, संतांनी दुःख सहन केलं, पण तुम्ही आम्ही दुःखाच्या निवृत्तीचा कधी मार्ग शोधला नाही. दुःख तुम्हालाही होतं, दुःख संतांनाही होतं. तुम्ही आम्ही दुःख निवृत्तीचा उपाय करतो, दुःख संपलं पाहिजे, दुःख ठेवायचं नाही. आणि संतही विचार करतात दुःख संपवलंच पाहिजे. पण पर्याय करत असताना संतांचा दुःख संपवण्याचा पर्याय वेगळा आहे आणि तुमचा आमचा दुःख संपवण्याचा पर्याय वेगळा आहे. तुम्ही आम्ही दुःख संपवण्यासाठी प्रयत्नात असताना दुःख हे तात्पुरतं संपवण्याचा प्रयत्न करतो, पण संत ही कायमस्वरूपी दुःख परत येणारच नाही आयुष्यामध्ये यासाठी सतत प्रयत्नशील असतात. म्हणून तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप लागोनी दीपाप पुण्यंग. संत दुःख संपवण्याचा काय करतात, उपाय करतात. आणि तुम्ही आम्ही तात्पुरता उपाय करतो दुःख संपवण्याचा. तात्पुरता उपाय केला म्हणून जीवाची अवस्था काय झाली? सर्व सुखाचे आशा जन्म गेला, क्षणिक मुक्ती यत्न नाही केला, हिंडता दिशाशी न पावला, माया वेष्टीला जीव माझा. आणि जगद्गुरु तुकोबाराय सांगतात तुम्ही तात्पुरता फक्त विचार केला, त्यामुळे सगळं आयुष्य सुखाच्या आशेत गेलं, सुख मिळालं नाही, अजून दुःखच भोगतोय जीव. पण जगद्गुरु तुकोबाराय सांगतात आम्ही तर सगळं दुःख संपूर्ण बसलोय. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार,
सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार,
सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार,
सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार.
आनंद निर्भय डुलत सो, आनंद निर्भय डुलत सो,
आनंद निर्भय डोलत सो, आनंद निर्भय डोलत सो.
सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार,
सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व सर्व सुख झालो सर्व अलंकार.
महाराज अंतिम निर्णयापर्यंत पोहोचले. दुःख जगाला पण होतं आणि तेच दुःख आता आपल्याला पण झालं. कधी? सलग 11 वर्ष दुष्काळ पडला. सलग 11 वर्ष महाराज. आणि यंदा काय परिस्थिती आपल्या लक्षात आहे. हा, एक म्हणजे अजून दुष्काळापर्यंत नाहीच खरं अजून आपण, पण म्हणतात नाही वादळापूर्वीची शांतता आहे. सलग 11 वर्ष म्हणजे शेतकऱ्यांच्यासाठी बी बियाणं पुरवणं, शेतकऱ्यांना धान्याची उपलब्धता करून देणं, सगळ्या प्रकारचं, कोणाच्या काही गरजा असतील तर त्यांना आर्थिक मदत करणं, काही व्याजाच्या स्वरूपात असेल, पण अशा पद्धती, पण सात्विकता होती त्यांच्या उद्योगामध्ये, त्यांच्या व्यवसायामध्ये सात्विकता. जोडून या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी. एखाद्या शेतकऱ्याला आर्थिक अडचणच आहे, अरे जा घेऊन पेरणी कर, पण खड्यातनं घरी आलं की तेवढं परत परत कर. एवढा समंजसपणा होता त्या घरामध्ये. एखाद्या घरामध्ये शुभप्रसंग असेल, लग्नाचं कार्य असेल, काय थोडीशी आर्थिक मदत घेऊन जा, म्हणजे कधी कोणाला अडवायचं नाही. एवढा म्हणजे सात्विक व्यवहार सुद्धा सात्विक होता, सात्विक जीवनच होतं. पण काय शेवटी दुष्काळापुढं कोणाचंच काय चाललं नाही. लोकांची देणी राहिली, कर्ज वाढायला लागलं, लोकांनी काही कर्ज बुडवून टाकली. ज्यांना ज्यांना मदत केली ती लोक परत त्यांच्या वेळेला आली नाहीत. कारण सलग 11 वर्षाच्या दुष्काळामुळे सगळीच हानी झाली हो. परिस्थिती एवढी झाली की ज्या घरातून सगळ्या गावाला, सगळ्या परिसराला धान्य पुरवण्याचं जे कार्य ज्या घरातून चालू होतं ना, त्या ठिकाणी देखील उपासमारीची वेळ आली. महाराजांनी फक्त 11च चरणामध्ये महाराजांचं जीवन थोडक्यात सांगितलं. दुष्काळी आटीले द्रव्य नेला मान, सगळी संपत्ती त्या दुष्काळात निघून गेली, द्रव्य गेलं, मान सन्मान पण गेला. जगामध्ये या व्यवहारामध्ये संत सुद्धा सांगतात, एखादी गोष्ट कमी असेल चालेल, पण धन संपत्ती या गोष्टीने व्यवहारामध्ये सहज मान्यता प्राप्त करता येते. आणि तेही महाराजांच्या जवळ नसल्यामुळे तेही निघून गेलो. जी लोक अधिकारांना नमस्कार करणारी मंडळी, आदर सन्मान करणारी, पण द्रव्यहानी झाल्यामुळं ती लोक सुद्धा जवळ देखील ती लोक यायचं त्यांनी बंद केलं. उपासमारीची वेळ आली. महाराज सांगतात एवढी भीषण परिस्थिती आली की महाराजांची पत्नी, हा स्त्री एकी अन्न अन्न करिता मेली. विचार करावा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
आज वारकरी संप्रदायाचे फार अतिशय म्हणजे पराकोटीचा परमार्थ वारकरी संप्रदायामध्ये. महाराज म्हणतात घरामध्ये स्त्री अन्न अन्न करून प्राणाला मुकावं लागते, पण आज त्या जगद्गुरु तुकोबारायांचे तुमच्या आमच्या किती उपकार असतील हो महाराज. कितीतरी हजारो कुटुंब, लाखो कुटुंब आज केवळ जगद्गुरु तुकोबारायांचा आधी करून सगळ्या संतांचं नामस्मरण करून आज म्हणतात ना तुम्ही आम्ही दौलानं आनंदानं महाराष्ट्रभर फिरतोय. ही संतांची कृपा की ज्या
काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार,
काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार,
काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार,
काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार.
मज निरंतर जागवीती, मज निरंतर जाग.
त्याच्यापासून हे सगळं आहे. त्या परमात्म्यापाशी गेल्यानंतर दुःख पूर्ण लयाला जातं. हे ज्यावेळेस महाराजांना कळालं त्यावेळेस त्यांनी परमात्म्याची प्राप्ती केली. परमात्म्याची प्राप्ती केल्यानंतर मग त्यांनी खऱ्या अर्थानं त्या जगाचं दुःख संपवण्याचा विडा उचलला. समाजामध्ये कार्य करत असताना संत जीवन काय सांगतं? वास्तविक आता समाजामध्ये परिवर्तन करायचं असेल, समाज घडवायचा असेल ना, तर त्यासाठी पहिल्यांदा सिद्ध अवस्था प्राप्त करून घ्यावी लागते. जे संतांच्या सर्व संत यांच्याकडूनच का कार्य घडलं आजपर्यंत? कारण ते त्या सिद्ध अवस्थेला प्राप्त झाल्यानंतर समाजामध्ये उतरले, सिद्ध अवस्था प्राप्त करून. समर्थ रामदास स्वामी सांगतात ना, अभ्यासी प्रगट व्हावे नाहीतरी झाकून असावे, उगाचे नासावे जनामध्ये हे बरे नव्हे. म्हणून कोणतंही सामाजिक कार्य करत असताना महाराजांनी भगवान परमात्म्याला प्राप्त केलं आणि भगवान परमात्म्याला प्राप्त करून मग देहू गावामध्ये ज्यावेळेस प्रवेश केला त्यावेळेस मग महाराजांचं सामर्थ्य. मग महाराजांना जीवनामध्ये परत भरपूर परत दुःख येऊन गेली, पण आता दैन्य दुःख आम्हा न येती जवळी, दहन हे होळी होती दोष.
त्या अवस्थेला महाराज ज्यावेळेस प्राप्त झाले त्यावेळेस महाराज म्हणतात आम्हाला आता कोणतं दैन्य येऊ किंवा दुःख येऊ, त्या दुःखाची आता होळीच होते. का तर आम्ही अग्निरूप झालो आता. तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप. त्या अवस्थेला आल्यानंतर मग महाराजांनी परमार्थ सुरू केला. परमार्थ सुरू करत असताना बऱ्याच मंडळी महाराजांना त्रास दिलेला आहे, पण आता त्रास दिला तरी आता कोणत्याही प्रकारची त्या ठिकाणी महाराजांची हानी होणार नव्हती, कारण खऱ्या स्वरूपाला महाराज प्राप्त झाले होते. रामेश्वर भट्टासारखे विद्वान त्या काळामध्ये, काय विद्वत्ता होती रामेश्वर भट्टांची, काय सामर्थ्य होतं त्या काळामध्ये. म्हणजे आता जसं सुप्रीम कोर्ट हा अंतिम निर्णय असतो ना, तसं त्या काळामध्ये रामेश्वर भट्ट म्हणजे सुप्रीम कोर्ट होतं. त्या काळातले सगळे न्याय, अंतिम न्याय रामेश्वर भट्ट करायचे, एवढा अधिकार होता. सुप्रीम कोर्टाच्या पुढे परत अपील नाही, तसं रामेश्वर भट्टांच्या निर्णयापुढे अपील नव्हतं, एवढा अधिकार त्यांचा होता. तर त्या रामेश्वर भट्टांना देखील तुकोबाराय प्रारंभिक स्वरूपात कळाले नाही. तो त्याच्यामध्ये दोन प्रकार असतात, एक अल्पज्ञानी आणि एक पूर्णज्ञानी. एक वर्ग असा आहे, चांगलं वाईट कळेपर्यंत वेळ लागला, पण कधी ना कधी त्या वर्गाला चांगलं नक्की कळतं. आणि दुसरा वर्ग असा आहे की सगळं आयुष्य निघून जातं पण चांगलं कधीच कळत नाही, तो म्हणजे मंबाजीचा वर्ग आहे. जगद्गुरु तुकोबारायांचं चरित्र जर आपण अभ्यासलं ना, रामेश्वर भट्टांनी गाथा बुडवण्याचा आदेश दिला. तुकोबारायांना गावामध्ये प्रवेश इथून पुढे बंद, गावामध्ये मंदिरामध्ये कीर्तन करायची नाहीत, हा आदेश रामेश्वर भट्टांचा. पण ज्या वेळेस जगद्गुरु तुकोबारायांना रामेश्वर भट्टांनी त्रास दिला आणि या त्रासातून ज्या वेळेस त्यांना त्याची परिणिती आली, अनुभव आला, त्यांच्या अंगाचा शरीराचा दाह व्हायला लागला, तो दाह काही केल्या शांत होईना. जे रामेश्वर भट्ट जगद्गुरु तुकोबारायांना त्रास देत आहेत तेच रामेश्वर भट्ट ज्ञानोबरायांचे निस्सीम भक्त होते. ज्ञानोबरायांची निस्सीम भक्ती, जगद्गुरु तुकोबारायांच्या विषयी अंतःकरणामध्ये प्रेम नाही. विष्णुमय जग वैष्णवांचा हृदय, इथं कुठंच नाही. अंगाचा दाह व्हायला लागला, ज्ञानोबरायांच्याकडे गेले, ज्ञानोबरायांना प्रार्थना केली, ज्ञानोबाराया मला जो त्रास होतोय माझ्यावरचं संकट तुम्ही दूर करा. ज्ञानोबरायांनी रामेश्वर भट्टांना स्वप्नामध्ये दृष्टांत दिला. रामेश्वर भट्टांना सांगितलं की तुमच्याकडून एक घोर अपराध झालेला आहे. हा भक्त प्रिय नामदेवरायांचे साक्षात अवतार असणारे जगद्गुरु तुकोबारायांना तुम्ही त्रास दिलाय.
तुकोबरायांना शरण जा, तुमचा दाह शांत होईल. प्रचिती येण्यासाठी ज्ञानोबारायांना देखील सांगावं लागलं. विद्वत्ता असून तरी मग काय उपयोगाची हो? शुद्धीपत्र मागण्यासाठी पैठणला गेले ज्ञानोबाराय. त्या ठिकाणी ज्ञानोबारायांची विद्वत्ता या लोकांच्या लक्षात आली नाही. पण रेड्याच्या मुखातून वेद बोलवल्यानंतर चमत्कार घडला. चमत्कारानंतर मग ज्ञानोबारायांची प्रचिती आली. तसं इथेही चमत्कार झाला. ज्ञानोबरायांनी सांगितलं, तुका सर्वाश्रेष्ठ प्रिय आमाथोर जो का अवतार नाम याचा. तुकोबाराय सर्वश्रेष्ठ आहेत आणि आम्हाला सर्वात प्रिय कोण असतील तर तुकोबाराय, ते का साक्षात नामदेवरायांचे अवतार आहेत. तुम्ही त्यांची माफी मागा. धावत रामेश्वर भट्ट जगद्गुरु तुकोबारायांकडे गेले आणि त्यांच्या चरणावर साष्टांग हे करी दंडवत, संत चरण रज लागतास वासनेचे बीज जळून जा. मग राम नामी उपजे आवडी सुख घडोघडी वाढ, कंठी प्रेम दाटे नयनी निरलोटे हृदयी प्रगटे रामरूप. साक्षात तुकोबरायांच्या चरणाचा स्पर्श रामेश्वर भट्टांनी केला. अंतकरणातली वासना, क्रोध, द्वेष सगळं जळून गेलं. होळी झाली सगळे.
आम्ही जातो तुम्ही कृपा सुजावी.
आम्ही जातो तुम्ही कृपा सुजावे. आम्ही जातो तुम्ही कृपा सुजावे.
आम्ही जातो तुम्ही कृपा सुजावी. आम्ही जातो तुम्ही कृपा सुजावी.
आम्ही जातो तुम्ही कृपा सुजावे. आम्ही जातो तुम्ही कृपा सुजावे.
सकळा सांगावी विनंती माझी, सकळा सांगावी विनंती माझी, वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वाढवेळ झाला उभा पांडुरंग. सकळा सांगावी
विनंती माझी, सकळा सांगावी विनंती माझी, वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वाढवेळ झाला उभा पांडुरंग, उभा पांडुरंग, उभा पांडुरंग.
अंतकाळी
काळे भेटो आम्हासी पावला.
पूर्वी सहित झाला.
गुप्त सुखा.
कोळी सहित झाला गुप्त सुख, कोळी सहित झाला गुप्त सुख.
वारवेळ झाला उभा पांडुरंग,
वारवेळ झाला उभा पांडुरंग,
वेळ झाला उभा पांडुरंग,
वारवेळ झाला उभा पांडुरंग.
कोणत्या श्रीअंग बोलावितो,
कोणता रंग बोलावितो, कोणता रंग बोलावितो. पुंडलिका वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.